पाईपलाईन ही वर राहिली आणि सांडपाणी त्या प पाईपलाईनच्या खालून जाते.
सोडल्यानंतर ह्या नदीचा फेस वाहून गेला आणि मुख्यमंत्र्यांना असं सांगण्यात आलं की ही नदी पूर्णपणे स्वच्छ झालेली आहे. गुन्हे दाखल करणं म्हणजे ही फक्त तोंडाला पानं पुसण्याची गोष्ट आहे. हा यांचा खरा हा यांचा खरा चेहरा आहे.
कसा काय तुम्ही जाब लावणार?
दाखवण्याचे दात वेगळे आणि खायचे वेगळे आहेत.
बातमी आहे आळंदीमधून. महाविकास आघाडीच्या वतीने आज एल्गार आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिल्यानंतर इंद्रायणी प्रदूषण थांबण्याचे नाव घेत नाही. आळंदीतील पवित्र इंद्रायणी मात्र माऊलींच्या पालखी सोहळ्यातही फेसाळलेली राहिली असा आरोप करत महाविकास आघाडीने तीव्र भावना व्यक्त केल्या आणि याबाबत आंदोलन देखील केलं. प्रशासन, भाजप सरकार, महाराष्ट्राच्या राज्यकर्ते यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. लाखो भाविक वारकऱ्यांची आस्था असलेली इंद्रायणी नदी प्रदूषित करून पाप करणाऱ्या गुन्हेगारांना शिक्षा होत नाही, जुजबी कारवाई होते, याबाबतची नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच पुढील काळात आळंदीत हेच प्रदूषित पाणी मंत्रालयात घेऊन जाऊ अशी भूमिका आंदोलन करताना घेतली आहे. त्याबाबतचा स्पेशल रिपोर्ट आमचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी घेतलाय, पाहूया.
इंद्रायणी तीरावरती आंदोलन सुरू आहे.
या ना.
मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होत असताना सुद्धा शासन मात मात्र गेंड्याची कातडी पांघरून बसले की काय अशी परिस्थिती आहे. ताई, काय सांगाल, किती वेळ यांना माफ करणार आणि एवढं मोठं पाप ही लोकं करतात, याचे त्यांना इतके पापी निर्ढावलेत की रोज म्हणलं तरी रोज फेसाळलेली इंद्रायणी दिसते. माऊली गेली आणि दुसऱ्या दिवशी इंद्रायणी फेसाळली. आपण काय सांगाल?
हे ह्या आपल्या इथं कसं आहे माहिती आहे का, इंद्रायणीसाठी आहे ना आपलं जे तीर्थ कुंड आहे आपल्या अस्थी टाकतो ते अस्थिचं कुंड परिपूर्ण अख्ख्या भारत देशातून अस्थी टाकायला आपल्या इंद्रायणी तीरी येतात आणि ते कुंड जे ते केलेलं आहे ते कुंड पूर्ण परिपूर्ण भरलेलं असतं आणि त्यात ते सुद्धा
नगरपालिका इंद्रायणीच्या कडेने आहेत, ते एकाही नगरपालिकेला एस टी पी प्लॅन्ट नाही, आळंदीला नाही, पिंपरी चिंचवडला नाही, तळेगावला नाही, लोणावळ्याला नाही, देहू देहूमध्ये नाही आणि वडगाव मावळला पण नाही. ह्या जर सर्व.
काही केलं थांबत नाही आणि ही लोकं पाप करण्यापासून काही वाचत नाही. नेमकं पाणी मुरतं कुठं हे पाहण्याची गरज आहे. भविष्यामध्ये ही पापी लोकं उघडी होतील आणि त्यासाठी आंदोलन तीव्र राहील. मी आरिफ शेख, आळंदी देवाची.
निघून जातात आणि शाल नारळ घेऊन पळून जातात. त्यांचं काम नाही, आपलंच काम आहे जास्त. आपण विरोध केला पाहिजे आणि कोट्याधीश तो निधी येतो हजारो कोटी.
ही इंद्रायणी अशी फेसळलेली आहे, म्हणजे जशा बर्फाच्या राशी असतात तशा प्रकारच्या या फेस या ठिकाणी या इंद्रायणीवरती आपल्याला दिसतो. आपण पाठीमागे बघता की जलपर्णी आहे, या जलपर्णीसाठी कोट्यावधी रुपयाच्या निविदा काढल्या गेल्या आणि त्या निविदा हवेमध्ये विरल्यात. त्याचा सगळा जो पैसा आहे हा सत्ताधारी पक्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या बगलबच्च्यांनी खाल्लेला आहे. ते ठेके सुद्धा त्यांनाच मिळतात. आणि आज ही जलपर्णी जी आहे ती पाऊस येण्याची वाट बघून ती वाहून जाईल अशा प्रकारचं दुष्कृत्य यांनी केलेलं आहे. आज आपण बघितलं की केमिकलयुक्त पाणी, रसायनयुक्त पाणी या इंद्रायणीमध्ये डायरेक्ट सोडलं जाते. आज सगळा राडारोडा जो आहे तो दोन्ही काठांवरती राडारोडा टाकलेला आहे आणि त्या ठिकाणी मोठे मोठे हॉटेल्स केलेले आहेत. त्या हॉटेलचं सुद्धा वेस्ट सगळं या इंद्रायणीमध्ये टाकलं जातं. भारतीय जनता पार्टीच्या लोकांना फक्त आणि फक्त टक्केवारीसाठी काम करायचं माहिती आहे. ही पवित्र इंद्रायणी, इथे वारकरी येतात, स्नान करतात आणि पाणी तीर्थ म्हणून प्राशन करतात. आज ती इंद्रायणी त्या लायकीची यांनी ठेवलेली नाहीये. आज जो वारकऱ्यांच्या दृष्टीने दाखवलं की वीस हजार रुपये आम्ही एका दिंडीला देतो, परंतु खऱ्या अर्थानं वारकऱ्यांची पैसे मागण्याची इच्छा नाही, पैसे घेण्याची इच्छा नाही. त्यांची इच्छा होती की आम्ही या पवित्र इंद्रायणीमध्ये डुबकी घ्यावी. सरकार सत्तेमध्ये आलं आणि तेव्हापासून त्यांचा नदी सुधारवर फार मोठा जोर आहे. नदी सुधार याच्यासाठी की त्यांना जे ज्या पद्धतीने त्यांना लोकांची दिशाभूल करायची आणि आपली सगळ्यांची अस्मिता या सगळ्या इंद्रायणी म्हणजे आपल्या पुणेकरांची म्हणा, या पुणेकरांची अस्मिता या सगळ्या इंद्रायणी नदीवर खूप जास्त आहे. कारण आपल्या वारीची सुरुवात या इंद्रायणी आळंदी येथून सुरू होत असते, देहू आळंदी या तीर्थक्षेत्रातून होत असते. परंतु त्यांनी प्रत्येक वेळेस जनतेची दिशाभूल करण्याचं काम मात्र हे सत्ताधारी करत आहेत. याच्या मागे त्यांचा उद्देश फक्त एवढा आहे.
कंपन्यांवर गुन्हा दाखल झाला असं सरकारकडून सांगण्यात आलं, परंतु एवढं होऊन सुद्धा गुन्हेगार मोकाट आहेत आणि कुठलाही परिणाम त्यांच्यावर होत नाही, याबाबत आपण काय सांगाल?
गुन्हे दाखल करणं म्हणजे ही फक्त तोंडाला पानं पुसण्याची गोष्ट आहे, तात्पुरत्या स्वरूपाची गोष्ट आहे. ते गुन्ह्यांच्या नंतर पुढे काय होतं, त्या कंपनीला टाळं ठोकलं जातं का, तर ते काही होताना दिसत नाहीये. गुन्हे दाखल करायचे आणि पाकिटं आले की ते पुन्हा त्यांना त्याच्यातून निरस्त करायचं, अशा प्रकारचं ह्या इंद्रायणीवरती पैसे कमवण्याचं काम हे सत्ताधारी भाजप आणि हे प्रशासन करते.
माऊलींच्या प्रस्थानच्या दिवशी फक्त इंद्रायणी शुद्ध दिसली, माऊलींची पालखी पुढे जाते न जाते तर पुन्हा माऊलींची आळंदीतली इंद्रायणी फेसाळली. एवढे निर्धावलेले ही लोक आहेत, कसा काय तुम्ही जाब लावणार?
हा यांचा खरा हा यांचा खरा चेहरा आहे. दाखवण्याचे दात वेगळे आणि खायचे वेगळे आहेत. जसं त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला किंवा जगाला दाखवलं की इंद्रायणी स्वच्छ आहे आणि जशी आपली पालखी पुढे गेली त्यानंतर यांचा खरा चेहरा जनतेसमोर आलाय. आता आम्ही थांबणार नाहीये. ही इंद्रायणी जोपर्यंत स्वच्छ होत नाहीये तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. हे आंदोलन तीव्र राहील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यावेळेस नियुक्त झाले त्यावेळेस पहिल्यांदा आल्यानंतर त्यांनी इंद्रायणी स्वच्छतेचं आश्वासन दिलं होतं, त्यानंतर स्वतः पाहणी केली आषाढीला, त्यावेळी आश्वासन दिलं होतं. शासन कुठेतरी कमतरता बाळगतंय आणि जाणून बुजून भावनेशी खेळतंय असं आपल्याला वाटतं का?
शासनाला असल्या कामांचं जे आहे आध्यात्मिक धार्मिक हे फक्त दिखाव्यासाठी, स्वतःचं ब्रँडिंग करण्यासाठी शासन वापरतंय. पण खऱ्या अर्थाने जिथे गरज आहे, जो संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातला वारकरी या ठिकाणी आलेला होता, परंतु त्याच्या भावनेची कदर यांनी केलेली नाहीये. फक्त त्यांना वीस वीस हजार रुपये दिंडीला देऊन स्वतःचा म्हणजे मोठेपणा दाखवण्याचं आणि त्या सरकारच्या पैशाचं, जनतेच्या पैशातनं स्वतःचं ब्रँडिंग करण्याचं काम सरकारने केले, पण खऱ्या अर्थाने भावना जिथे अडकलेली आहे ती इंद्रायणी मात्र स्वच्छ केली.
पुढची दिशा काय राहील? समजा इंद्रायणी यांनी एवढ्या करून सुद्धा जर ते सुधारले नाहीत तर आपण काय भूमिका घेणार आहात?
पुढची दिशा अशी राहील की हे जे पाणी आहे हे आम्ही इथून भरून जेवढे कार्यकर्ते आहेत भरून भरून नेऊन मंत्रालयामध्ये तिकडच्या पदाधिकाऱ्यांना त्याच्याने आंघोळ घालणार.
धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.